महाराष्ट्रामध्ये अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बारावीच्या परीक्षा चालू होणार आहेत.
तर दहावी आणि बारावी परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या काळामध्ये होणार आहे, तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी तर सतरा मार्च या काळामध्ये होणार आहे.
या परीक्षा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ घेत असतं. याचे आठ विभागीय <clears throat> केंद्र आहेत. आता मुळामध्ये या परीक्षा दोन दोन महिने अगोदर का घेतलं? पूर्वी मार्च अखेरला असायच्या, कधी कधी एप्रिलपर्यंत असायच्या, तर आत्ता यावेळेस अकरा फेब्रुवारी ही तारीख काढलेली आहे. तर हे सात महिन्याचंच शैक्षणिक वर्ष झालं मुलांचं. बारावीचं जे वर्ष आहे ते फक्त सात महिन्याचं झालं आहे. या सात महिन्यात दीडशे दिवस वर्किंग डे होते फक्त. म्हणजे तुम्हाला माहीत असावं आणि हे महाराष्ट्र शासनापर्यंत जायला पाहिजे, शिक्षण मंत्र्यापर्यंत जायला पाहिजे की दीडशे दिवसात कोणता मुलगा बारावीचा पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करतो. हे आम्ही गृहीत धरलेलं आहे की व्हॅकेशन असतं आणि मग अकरावी झाल्या झाल्या मार्च एप्रिल मेमध्ये आमचा अभ्यास होतो. ग्रामीण भागातल्या मुलांचं काय, त्यांचा अभ्यास होत नाही. प्रत्येक ठिकाणी व्हॅकेशन कुठे आहे, आदिवासी पाड्यावर कुठले व्हॅकेशन आहे? ते एकूणच हे सात महिन्यात परीक्षा घेणं हे बरोबर नाही आहे, हा माझा पहिला मुद्दा आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः बोर्ड मेंबर राहिलेलो आहे बारा वर्ष, विभागीय बोर्डाचा मेंबर राहिलेलो आहे, राज्य मंडळाचा सदस्य राहिलेलो आहे. कायमचाच ह्या बोर्डाच्या परीक्षा म्हणजे घोळाचा प्रकार आहे आणि मुलांचं भवितव्य याला टांगणीला लागलेलं असतं याच्यामध्ये. आता बघा, सात महिन्यात परीक्षा आहेत. पंधरा जूनला साधारण महाविद्यालय चालू होतात. शासनाचं परिपत्रक आहे की अकरावी बारावीपर्यंतच्या शाळा, दहावी पहिलीपासून बारावीपर्यंतच्या शाळा आणि महाविद्यालय कधी चालू करायचे, तर साधारण दुसऱ्या आठवड्यात जूनच्या चालू होतात. म्हणजे पंधरा जून ते अकरा फेब्रुवारी ह्या आठ महिन्यामध्ये सत्तर ऐंशी दिवस सुट्टे आहेत आणि मग एकशे पन्नास दिवस शाळेमध्ये आम्ही बारावीचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेणार आणि मग त्याच्यानंतर का परीक्षा घेतल्या तर हे लोक सांगणार सी ई टीची तयारी करायची, नीटची तयारी करायची. मग अशा परीक्षा घेण्याचा उद्देश काय? मग सरळ सरळ कॉलेजला, महाविद्यालयाला परीक्षा घेऊ द्या. त्याचं कारण असं आहे की दुसरा भागावर मी पुन्हा येणार आहे. पहिलं तर हे लवकर परीक्षा घेतली, आता दुसरा भाग आहे कॉपीमुक्त परीक्षा होत नाहीत. या प्रचंड कॉपीचं प्रमाण आहे, आपण कल्पना करू शकत नाही इतकं ते प्रमाण मोठं आहे. आणि मग हे प्रमाण कमी करण्यासाठी शासकीय पातळीवर महसूलचे लोक प्रयत्न करत असतात, शिक्षण विभागाचे लोक प्रयत्न करतात, पोलीस प्रयत्नात असतात एकशे चव्वेचाळीस वगैरे कलम लावून, जिल्हा परिषदेचे लोक प्रयत्नात असतात, परंतु ह्या कॉप्या का होत नाहीत? तर हे सगळे लोक महसूलचे सोडून आणि जि जिल्हा परिषदेचे, तर हे शिक्षण विभागाचे लोक आहेत, शैक्षणिक संबंधित असलेले लोक आहेत. म्हणजे विद्यार्थी शाळेचे, शिक्षक शाळेचे, जे गार्डिंगला येणारे पर्यवेक्षक शाळेचे, चीफ असू दे नाही तर जॉईंट चीफ असू दे तेही शाळेचे, केंद्र संचालक शाळेचा, संस्था शाळेच्या, शाळा संस्थेची, आणि मग हे सगळ्याचं एकत्रित असं हे गुन्हा करण्याचं प्रमाण वाढलेलं जातं. आता याच्यामध्ये गंमत कशी आहे की या परीक्षेला कायदा आहे एकोणीसशे ब्याऐंशीचा, ह्याची कधी अंमलबजावणीच होत नाही. कारण या कायद्यामध्ये तर चक्क वर्ष वर्ष फौजदारी गुन्हा आहे, अदखलपात्र गुन्हा आहे, अजामीनपात्र गुन्हा आहे, एक एक वर्षाची सजा आहे, हजार रुपयापर्यंतचा दंड आहे आणि एक वर्षाची सजा आहे, आणि एकाच वेळेस दोन्ही सजा देण्याचं प्रावधान आहे. परीक्षा केंद्रावर सी सी कॅमेरे कंपल्सरी असले पाहिजेत असा कुठं नियमच केला नाही यांनी. आता म्हणतात की आवारात बसवा, म्हणजे वर्गात copy चालू द्या का? वर्गात का नको? मग कुणीतरी म्हणेल की आमची संस्था तेवढे पैसे खर्च करू शकत नाही, तर केंद्र कशाला घेतलं? मग त्याच्यावर ह्या लोकांचा प्रश्न आहे की आमची मुलं मग कुठं जाणार? तर शासनाने ही व्यवस्था करावी, बोर्डाने ही व्यवस्था करावी. करोडो रुपये बोर्डाकडे जमा असतात, शासन पैसे देऊ शकतं. परीक्षेपुरते सी सी कॅमेरे असले पाहिजेत, ही या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आता हे बैठे पथक आणि भरारी पथक असे दोन प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
शिक्षण विभाग मार्फत घेण्यात येणाऱ्या दहावी बारावी बोर्ड परीक्षेसाठी भरारी पथकाची स्थापना करण्यात आली आहे.
आता हे भरारी पथक म्हणजे कारण नसताना उडत जाणारं पथक आहे, याचा संबंधच नाही. तुम्हाला सांगतो, हे सगळे भरारी पथक सुद्धा बैठ्या पथकात जर परावर्तित केले तर प्रवास वाचेल अधिकाऱ्यांना. प्रत्येक केंद्रावर बाहेरचं बै बैठे पथक जर असलं तर तुम्ही त्याच्यावर कंट्रोल शंभर टक्के करू शकता. हे बैठे पथक महसूलचं असावं, जिल्हा परिषदेचं असावं, पोलीस खात्याचं असलं तरी चालेल आणि महाराष्ट्र शासनातल्या कुठल्याही अधिकाऱ्याचं असलं तरी चालेल. आज हे मुद्दे कशामुळे उपस्थित झाले? अहो, प्रचंड गोंधळ चालू झाला आहे. पन्नास टक्के पोरं कॉलेजलाच जात नाहीत. नॉमिनल ॲडमिशन नावाचा एक राक्षस उभा राहिला. कित्येक कॉलेजवाल्यांनी गुत्ते घेतले, ट्युशनवाल्याचं आणि कॉलेजवाल्याचं टायअप झालं. जिथं चांगला अभ्यास जातो तिथं मुलांची जायची तयारी नाही. आमच्या ट्युशनला या, आम्ही ॲडमिशनची व्यवस्था करू, तुमचं प्रॅक्टिकल करून घेऊ आणि व्यवस्थित सगळं करून घेऊ, असं म्हणून कोचिंग क्लासेसवाल्यांनी टायअप केले. कित्येक केले, सगळ्यांनी केलं असेल असं म्हणत नाही मी. आता टायअप झालं, मुलांचं अटेंडन्सच नाही. शहरातली मुलं ग्रामीण भागात चालली, ग्रामीण भागातली मुलं शिकण्यासाठी शहरात येतात. मग असे कोण केंद्र चालवतं, कशासाठी चालवतं? गावची लोकसंख्या एक हजार आहे आणि पोरं बाराशे कसं काय असू शकतात? हे सगळं अनप्रेडिक्टेबल आहे. आणि मग पुन्हा आपण कुठले तरी भांडवल करणार. या सगळ्या गोष्टीमध्ये बोर्डाचं लक्ष कितीही करायचं ठरवलं तर बोर्डाकडे यंत्रणाच नाही. बोर्ड कोणती यंत्रणा वापरतं? शाळाची. आणि त्याच शाळेची परीक्षा आहेत, त्याच मुलाच्या परीक्षा आहेत. आणि बोर्डाला अधिकार पण नाहीत सजा देण्याचे. बोर्ड संस्थेला कळवतं, संस्थेनं सजा द्यायची. संस्थेनं सजा नाही दिली तर डायरेक्टरला कळवावं लागेल, शिक्षण संचालकाला, त्यांनी त्या शिक्षकावर कारवाई करावी लागेल. हे सगळी प्रोसिजर लांबची आहे. पण ब्याऐंशीचा जो कायदा आहे त्या कायद्यात चक्क फौजदारी गुन्हे आहे आणि या नॉमिनल प्रवेशाचं कधीही कुठंही तपासणी होत नाही. मुलं कोठ्याला शिकतात, मुलं हैदराबादला शिकतात, मुलं लातूरला शिकतात, मुलं कुठल्या अजून गावाला शिकतात, ॲडमिशन मात्र कुठल्या तरी छोट्या छोट्या कॉलेजला असतं. आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे आपण त्यांना पहिल्यांदा याच्यामध्ये गुन्हा करतो. पंच्याहत्तर टक्के हजेरी असल्याशिवाय परीक्षेला बसू द्यायचं नाही. तुम्हाला असं वाटतं महाराष्ट्रातल्या एकाही विद्यार्थ्याचा फॉर्म वापस येत नाही पंच्याहत्तर टक्के हजेरी नाही म्हणून? याचं कारण असं आहे की हजेरी खोटी घातली जाते बऱ्याच ठिकाणी आणि त्यामुळं हा आता ही जी चोवीस पंचवीसची जी परीक्षा आहे या परीक्षेत सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, ज्या काळात आर टी ईचा कायदा झाला त्या काळामध्ये नो डिटेन्शन पॉलिसी आली, म्हणजे विनास्थगिती पुढच्या वर्गात झाला, प्रगती पास. आणि दहावीला नापास झालं तर पुढे लगेच जूनमध्ये पूर्वनी परीक्षा घ्या. त्या बॅच आता पहिल्या दुसऱ्या बॅच आहेत ह्या परीक्षेला आलेल्या, म्हणजे आता इथून पुढे कॉप्या होणार. आणि म्हणून कॉपी मुक्तीची जर मोहीम राबवायची असेल तर माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक, माननीय जिल्हा परिषदेचे सभा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. त्या त्या राज्याच्या, त्या त्या जिल्ह्याच्या, संपूर्ण राज्यातल्या अशा अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, कारण या ज्या परीक्षा आहेत या परीक्षा सुदृढ विद्यार्थी बनवण्याच्या आहेत. इथंच आम्हाला खोटं करण्याची जर सवय लागायला लागली तर पहिल्यांदा तर परीक्षा लवकर घेतल्या, दुसऱ्यांदा नॉमिनल ॲडमिशनचा विषय, तिसऱ्यांदा या सगळ्या परीक्षेचे जे पथक असतात ते बैठे पथकच ठेवा, म्हणजे फिरायची गरज नाही, त्याचं पेट्रोल डिझेल घालायची गरज नाही, गाड्या घोड्या फक्त जाण्यापुरत्या राहू द्या, कंपल्सरी प्रत्येक केंद्रावर बैठं पथक ठेवा. आणि मग अशा पद्धतीनं काम करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की या एकोणीसशे ब्याऐंशीच्या कायद्याची जर पूर्ण अंमलबजावणी झाली तर याच्यामध्ये परीक्षेच्या गैरप्रकार आहेत. प्रश्नपत्रिका पाच मिनिट अगोदरसुद्धा देता येत नाही वेळेच्या, म्हणजे प्रश्नपत्रिका ही कधी द्यायची, परीक्षा चालू असताना किती वेळ पूर्वी द्यायची, टोल पडल्यावर द्यायची का, तर ती अगोदर दहा मिनटं पंधरा मिनटं फोडून देता येत नाही. त्याचबरोबर कॉपी करताना जर कुणी सापडलं तर पर्यवेक्षकांना काय करायचं, नाही तर पर्यवेक्षक कसा जबाबदार धरला जाईल, तो तर या परीक्षार्थी असेल तर काय करायचं, मास कॉपी जर होत असेल तर काय करायचं. आता एखाद्या ठिकाणी मास कॉपी झाली तर परीक्षा पेपर तपासणाऱ्याला ताबडतोब कळते त्यानं काय रिपोर्ट करायचा. आणि वेळ झाल्यानंतर दहा मिनटं अगोदर, जेव्हा वेळेच्या पूर्वी दहा मिनटं अगोदर एक सूचना बेल असते, त्यानंतर दहा मिनटं झाल्यानंतर ताबडतोब उत्तरपत्रिका कशा घ्यायच्या, वेळेच्या नंतर जास्त वेळ म्हणजे वेळेच्या नंतरचा वेळ देता येत नाही. आणि हे झालं तर सहा महिने ते एक वर्षापर्यंतची सजा आणि त्यात आर्थिक दंड आहे आणि हा फौजदारी गुन्हा आहे, अदखलपात्र गुन्हा आहे, बिनजामीनचा गुन्हा आहे. परीक्षार्थी विद्यार्थी हे अठरा वर्षापेक्षा लहान असतील, अज्ञान असतील म्हणून त्यांच्यावर कदाचित फौजदारी गुन्हा एखाद्या वेळेस होणार नाही. मात्र पर्यवेक्षक, शिक्षक संस्थाचालक, मुख्याध्यापक हे केंद्रप्रमुख असणारे हे कुणीही त्यातून सुटणार नाहीत. आणि म्हणून कुणाच्याही दबावाखाली न येता पर्यवेक्षक शिक्षकांनी कुठंही copy हो करू दिली नाही पाहिजे. आपल्या आपल्या नोकऱ्या धोक्यात घालायची गरज नाही. उत्तम पर्यवेक्षण करावं, परीक्षा सुरळीत पार पाडाव्यात आणि या कायद्याचा अंमलबजावणी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं करावी. आणि या सगळ्या परीक्षेच्या काळामध्ये विशेषतः पोलिसांनी जर जास्त लक्ष दिलं तर पोलिसांना भिणाऱ्यांची संख्या आजही जास्त आहे. म्हणून पोलीस खात्यानं जर जास्त लक्ष दिलं, महसूल खात्यानं जास्त लक्ष दिलं, शिक्षण खात्यापेक्षा महसूल खातं आणि जिल्हा परिषदेचे सी ओनी जर त्यांच्या अखत्यारीत असणारे कृषी वगैरे असे अधिकारी त्यांची पथकं नेमली आणि बैठे पथक जर केले आणि साधारण क्लास थ्री क्लास फोरपेक्षा म्हणजे शिपाई वगैरे असे तर क्लास टू अधिकाऱ्यांना जर बैठ्या पथकात नेमलं तर प्रत्येक जिल्ह्यात साधारण शंभर एक केंद्र आहेत, कमी जास्त असू शकतात. तर अशा केंद्रामध्ये तीस चाळीस भरारी पथकं, तीस चाळीस बैठे पथक करण्यापेक्षा सगळे बैठे पथक करून कुठेही कुणीही एकमेकाला कनेक्शन करून त्यांचा ग्रुप तयार करून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी रोज बैठं पथक एकाच ठिकाणी न राहता अशा पद्धतीनं अशा परीक्षा झाल्या पाहिजेत. आणि या परीक्षा आता ह्याच्या पुढे ह्या बारावीच्या परीक्षा नंतर पुन्हा सी बी एस ई बोर्डाच्या परीक्षा वेगळ्या असतात, I C S C बोर्डाच्या परीक्षा वेगळ्या असतात, I G S C बोर्डाच्या परीक्षा वेगळ्या असतात, केम्ब्रिजचं बोर्ड आहे, आपल्याकडे इंटरनॅशनल बोर्ड आहे, आय बीचं बोर्ड आहे. आणि या सगळ्या बोर्डाची तर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला म्हणजे माहितीसुद्धा बऱ्यापैकी नाही आहे. आपण राज्यमंडळाकडेच लक्ष देतो आणि राज्यमंडळ हे आपलं बोर्ड मंडळ आहे असं आपण समजतो आणि यांच्या अधिकाऱ्यांना कसलेच अधिकार नाहीत. हे फक्त फार तर त्या शाळेला केंद्राला परिपत्रक देतात, परंतु लगेच गावातले लोक शंभर दोनशे पाचशे लोक येऊन आमदाराचे पत्र घेऊन मंत्र्याचे पत्र घेऊन या परीक्षेच्या काळामध्ये आमदार खासदारांनी सुद्धा आपल्या आपल्या तालुक्यामध्ये सूचना दिल्या पाहिजेत की कॉपीमुक्त मोहिमेसाठी सहभाग नोंदवला पाहिजे. परंतु ह्या सगळ्या लोकांना लोक नाराज करायचे नाहीत, मग पालक नाराज करायचे नाहीत, मुलं नापास झाले नाही पाहिजे. आणि या सगळ्या एक म्हणजे सगळे मिळून जे कॉपीचा प्रकार होतो तो आता बंद झाला पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann यूट्यूब चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त शेअर करा आणि aaplamann यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बारावीच्या परीक्षा सुरळीत होण्यासाठी महाराष्ट्रातील बोर्डाला सहकार्य करा. विद्यार्थ्यांनो, कसल्याही प्रकारे कमी जास्त मार्क पडले तरी हरकत नाही, परंतु copy न करता चांगले मार्क मिळवा. आणि पर्यवेक्षक, शिक्षक, मुख्याध्यापक यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या नोकऱ्या धोक्यात घालू नका, फौजदारी होण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की कॉपीमुक्त मोहीम राबवण्यासाठी या कायद्याची तंतोतंत अंमलबजावणी करा. धन्यवाद.